अंबरनाथ पालिकेचे अधिकारी विकासाचा अंबरनाथ पॅटर्न राबवून शहराचा विकास केल्याचं सांगत आहेत मात्र त्यांनी आमच्यासोबत फिरून नेमका काय विकास केला ते दाखवावं असं खुलं आव्हान मनसेचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी दिलंय तसंच नागरिकांच्या प्रलंबित मागण्या आणि प्रश्न सव्वीस जानेवारीपर्यंत न सोडवल्यास सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे शैलेश शिर्के यांनी अंबरनाथ शहरातील दहा ज्वलंत प्रश्न उपस्थित करत ते सोडवण्याची मागणी पालिका प्रशासनाकडे केली आहे यामध्ये रेल्वे स्टेशनपासून दीडशे मीटरपर्यंत नो फेरीवाला झोन करून फेरीवाला धोरण आणणे कचरा नीट उचलला जात नसल्यानं ठेकेदारावर कारवाई करणे अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करणे यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाची पुनर्बांधणी करणे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बी केबिन डी रोड तयार करणे वाल्दुनी नदी संकुलातील नदीतील अतिक्रमणे काढून नदी संवर्धन करणे निसर्ग आरक्षित भूखंड ताब्यात घेऊन त्याचा विकास करणे चिखलोली धरण क्षेत्रातील अनधिकृत बांधकामावर कारवाई करणे मार्जिन स्पेस न सोडणाऱ्या विकासकांवर कारवाई करणे असे प्रश्न त्यांनी उपस्थित केले या सगळ्या प्रश्नांबाबत पालिकेने सव्वीस जानेवारीपर्यंत ठोस निर्णय घ्यावा अन्यथा सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा शैलेश शिर्के यांनी दिला आहे अधिकारी बोलतात का अमरनाथचा विकास पॅटर्न विकास पॅटर्न पण सामान्य माणसाला जी कामं झाली पाहिजेत ती झाली नाही उदाहरणार्थ चिखलोली धरणात गेली दोन हजार बारापासून आम्ही त्याच्यासाठी भांडतोय चिखलोली डॅमची हाईट वाढवण्यासाठी तो एक मुद्दा आहे त्याच्यानंतर शहरात ज्या आता रिडेव्हलपमेंटच्या नावावर बिल्डर धार्जिन अधिकारी काम करत आहेत मार्जिनिंग पेस नावाचा एक प्रकार असतो जेणेकरून भविष्यात कुठलीही घटना झाली तर त्याच्यासाठी तो, तो मार्जिनिंग पेस नावाचा प्रकार सोडलेला असतो सर्रास बिल्डर त्या मार्जिनिंग पेसचं उल्लंघन करत आहेत त्याच्यानंतर निसर्ग डेव्हलपर म्हणून एक नवरेनगरचे इथे बिल्डर आहे त्याच्यामध्ये आपल्या स्वतःच्या नगरपालिकेचे आरक्षणचे चार आरक्षण आहेत खेळाचे मैदान दवाखाना प्रसूतीगृह मार्केट आणि दुकानी केंद्र आणि माध्यमिक शाळा त्याच्यानंतर रेल्वेपासून दीडशे मीटर फेरीवाला झोन ह्याच्यासाठी आम्ही कित्येक आंदोलनं केली कित्येक आंदोलनं केली त्याच्यासाठी नगरपालिकेने एक स्पेशल कमिटी नेमली सकाळ संध्याकाळसाठी एक कमिटी नेमली ती तात्पुरती साहेबांची कमिटी होती त्याच्यानंतर परत जैसे थे त्याच्यानंतर शहरातील कचरा कचरा हा सर्वात मोठी समस्या झालेली आहे आज कचऱ्याचं टेंडर झालं आम्ही मुख्य अधिकाऱ्यांना सांगितलं होतं कचऱ्याचं टेंडर तुम्ही ज्याला द्याल तर सदर टेंडरधारकांना किती गाड्या दिलेल्या आहेत आणि कुठल्या कुठल्या वॉर्डाला किती गाड्या दिल्या आहेत हे ट्रान्झॅक्शन ठेवा त्याने करून तो कचरा उचलला जाईल तो एक विषय शे शहरात शे, अनाधिकृत बॅनर बॅनरची एवढी मोठी घटना होऊन आम्ही अंबरनाथ शहराला अधिकृत आणि अनाधिकृतची बॅनर स्वतः मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून द्यायची पण ती कारवाई त्यांनी ठेवलेली आहे आम <coughs> मुख्याधिकाऱ्यांना मी एक प्रश्न विचारला विकासाचा अंबरनाथ पॅटर्नच्या नावाखालीने सुरू असलेल्या विकास कामांची माझ्यासोबत प्रत्यक्ष पाहणी करा तुम्ही आज अंबराचा विकास झाला म्हणून पेपरांना बातम्या देता किंवा लोकांमध्ये हे करता एकीकडे एक खासदार साहेब बोलतात का मी विकास केला एकीकडे एक आमदार साहेब बोलतात मी विकास केला मुख्य अधिकारी रसाळ साहेब बोलतात मी विकास केला तर मी त्यांना विनंती केली आहे का तुम्ही विकास जो केलेला शहराचा आपण प्रत्येक साईडवर जाऊन ते टेंडर कितीचं होतं ते पूर्ण झालं आहे का पेंडिंग आहे ह्याचा आम्हाला हे करा त्याच्यानंतर सर्वात सुखांकीता गोष्ट चव्हाण नाट्यगृह चव्हाण नाट्यगृह हे दोन हजार अकरा साली टेंडर झालं होतं त्याच्यानंतर ते, ते काही तो पेंडिंग आहे आम्ही त्याच्यासाठी मोर्चे केले आंदोलनं केली त्याच्यासाठी मी सो खर्चाने तोडायचं एकदा पत्र दिलं होतं पण तेव्हा मुख्याधिकाऱ्यांनी मला रिक्वेस्ट केली का आपण त्याचा स्ट्रक्चरवर ऑडिट करू ऑडिटमध्ये जर ओके आलं तर आपण परत बांधू नाही तर तोडू आणि नवीन काहीतरी वास्तू उभा करू तर त्याचं पण अजून त्यांनी काय केलं नाही त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बिकॅबेन रोडचा रस्ता टेंडर होऊन कित्येक दिवस झालेले आहेत पण काही राज दार्जिलिंग राजकारण्यांसाठी तो रस्ता लोकांसाठी पेंडिंग ठेवलेला आहे वाल्दुनी नदी वाल्दुनी नदी हा शहराचा श्वास आहे आणि मुख्याधिकाऱ्यांचीच कल्पना होती त्या हिशोबाने लोकसंवर्धनात त्यांनी ते काम करायचं म्हणून ठरवलं आणि त्यांना आम्ही चांगला प्रतिसाद दिला वाल्दुनी नदी स्वच्छ केली पण आज तीन वर्षं व्हायला आली आज जैसे ते त्याच्यावर आहे एकीकडे -एक तुम्ही अंबरराच्या विकासासाठी पैसे आणता पण फक्त अंबररा शिवमंदिराचा विकास न पाहता जिथून वाल्दुनी नदीचा उगम होतो तिथपासून साफ करायची अशी आमची इच्छा आहे असे दहा ते बारा विषय आहेत त्या विषयासंदर्भात मी मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिलं आहे आणि येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत याच्यावर जर त्या गोष्टीचा खुला असा त्यांनी माझ्याशी नाही केला तर मी सव्वीस जानेवारीला उपोषणास ठामेन तर याबाबत अंबरनाथ पालिकेचे मुख्य अधिकारी अभिषेक पराडकर यांना विचारलं असता शैलेश शिर्के यांच्यासोबत चर्चेला पालिका प्रशासन तयार असून चर्चेतून हे सगळे प्रश्न सोडवण्याची पालिकेची तयारी आहे मात्र शिर्के यांनी उपोषण करू नये अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे शैलेश शिर्के साहेबांनी आम्हाला एक आंदोलनाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी विविध मुद्दे जे उपस्थित केलेले आहेत त्या मुद्द्यांवर शिर्केसाहेबांशी चर्चा करून ते मुद्दे कसे आपल्याला सोडवता येतील आणि नागरिकांना जास्तीत जास्त नगरपालिकेकडनं सोयीसुविधा किंवा त्या ज्या काही अडचणी आहेत त्या कशा दूर करता येतील याच्याबद्दल चर्चा करणं आम्ही प्रस्तावित करतो आहे आणि शिर्के साहेबांना हे मुद्दे आधीही मांडले आम्ही चर्चा करतोय काही मुद्दे सोडवलेत काही मुद्दे सोडवायचे बाकी आहेत मी शिर्केसाहेबांना आवाहन करेन की शिर्केसाहेबांशी आम्ही चर्चा करायला तयार आहोत आणि त्यांचे जे काही मांड मुद्दे आहेत त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सोडवण्यासाठी नियमोचितरित्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्यांनी हे उपोषण न करता प्रशासनाला सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती करेन शैलेश शिर्के यांनी उपस्थित केलेल्या या प्रश्नांना अंबरनाथकरांचाही पाठिंबा मिळत असून अंबरनाथ नगरपालिका हे प्रश्न सोडवण्यासाठी काय भूमिका घेते हे पाहावं लागणार आहे एकमत न्यूज अंबरनाथ डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज